सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज श्रावणातला पहिला सोमवार आहे. श्रावणातल्या पहिल्या सोमवारच्या सर्व ताईंना, सर्व दादांना स्वामीमय शुभेच्छा. तर बघा, शिवलिंगावरती आपण शिवमूठसुद्धा देत असतो, कारण प्रत्येक सोमवारी आपण शिवलिंगावरती पाण्याचा, पंचामृतचा किंवा अगदी दुधाचा अभिषेक केला तरी चालतो. तर अन्नपूर्णा मातासुद्धा मी ठेवली, कारण शिवाची पत्नी अर्धांगिनी ही अन्नपूर्णा माता आहे, पार्वतीच्या रूपामध्ये आहेत. त्याचबरोबर बघा, सुंदर अशी गणपती बाप्पाची पूजा, स्वामींची पूजासुद्धा खूप छान झाली. त्रिशूळ म्हणजेच भगवान महादेवांना प्रिय आहे. त्यासोबत स्वामींनी आज व्हाईट कलरचं वस्त्र परिधान केलेलं आहे. स्वामींचा अभिषेक पूजा खूप छान झालेली आहे. आणि आज बघा वार सोमवार आहे. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी बघा तुम्ही चांगलं शुभकार्यसुद्धा करू शकता. जसं की बघा, कोणी ना काही ना काही म्हणजे घराची खरेदी करतं किंवा काहीतरी नवीन बिझनेस व्यवसाय वगैरे ओपनिंगसुद्धा बऱ्याचशाच ताई आणि बरेचसेच दादा आज करणार आहेत, कारण श्रावणातला पहिला सोमवार आहे. आणि शिवलिंगावरती तुम्ही एकशे आठ बेलपत्र अर्पण करू शकता किंवा तुमच्या जर घराजवळ शिवाचं म्हणजे महादेवांची पिंड किंवा महादेवा भगवानांचं मंदिर असेल, तुम्ही तिथं चांदीचं बेलपत्र सुद्धा तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही वाहू शकता. तर अशी आजची छानशी पूजा झालेली आहे सोमवारची. श्रावण सोमवार आहे पहिला. आज श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि बऱ्याच ताईंचा दादांचा श्रावणातल्या सोमवारचा उपवास सुद्धा असतो बरं का. त्याचबरोबर बघा, उद्या नागपंचमी आहे. बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली, कारण माझं माहेर जे आहे ते बत्तीस शिराळा आणि तुम्ही ताई नागपंचमीला जाणार आहे की नाही. तर बघा, मी नागपंचमीला जाऊन कसं चालेल, कारण तुम्ही बघताय कामाचा स्वामी मूर्ती आर्टमध्ये भरपूर लोड आहे. त्यामुळं वर्षातून मी, वर्षातून म्हणण्यापेक्षा दोन वर्षातून मी माहेरी गेली असेल. आणि माहेरी मी जास्त गेली का नाही असं बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ करता, कंटिन्यू चॅनलवरती तुम्ही असता किंवा तुम्ही सोशल मीडियावरती अपडेट असता, रोजच्या रोज तुमचे पूजेचे, त्यासोबत स्वामींचे दर्शन किंवा तुम्ही जे पूजा साहित्य देता त्याचे व्हिडिओ असता, मग तुम्ही माहेरी वगैरे जाता की नाही. तर माहेरी खूप कमी जाते मी. आणि कसं होतं माहिती आहे का, स्वामींनी एक मला जबाबदारी दिली आहे तुमच्यापर्यंत अध्यात्म पोहोचवण्याची, पूजा साहित्य पोहोचवण्याची, तुमच्याकडून छान सेवा करून घेण्याची. त्यामुळे जास्त मी पहिलं प्राधान्य, पहिली प्रायोरिटी मी तुम्हाला देत असते. कारण बघा, काल परवा मला कोणाला भेटता नाही आलं, कारण कसं असतं की मलाही माझ्या फॅमिलीला वेळ द्यावा लागतो किंवा आपला आपण नवीन सॉफ्टवेअर लॉन्च करतोय, डेव्हलप करतोय, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असतात की तुम्ही जेवढं जसं बघता व्हिडिओमध्ये तेवढंच काम माझं मर्यादित नाही आहे की तुम्ही आले की तुम्हाला भेटणं, तुम्हाला मार्गदर्शन करणं. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा माझे काही मीटिंग्स असतात. काल बघा भरपूर ताई शॉपला आले. कसं असतं माहिती आहे, कधी कधी बघा एवढा कामाचा लोड असतो की इच्छा असून पण भेटता येत नाहीये समोरच्याला. कारण कसं आहे, घरी पण यावं लागतं, घरचा पण स्वयंपाक किंवा देवाला अगरबत्ती, दिवा, फॅमिली टाईमसुद्धा असतो. त्याच्यामध्ये बघा काल वेबसाईटची मीटिंग काल दिवसभर चालली. वेबसाईट आपली स्वामी मूर्ती डॉट कॉम ही नवीन आपण वेबसाईट म्हणजे नव्याने नाविन्याने पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे आपण चालू करतोय. जसं की मीशो, ॲमेझॉन, तुम्ही त्याच्यावर जसं बुकिंग करता, तर काय झाले पाच ते सहा हजार मेसेजेस दिवसाला असतात.
कॉलिंगसुद्धा तेवढेच असतात, पण प्रत्येकाचे कॉल रिसीव्ह करणं, एक कॉल आला की दुसरा कॉल पाठीमागं वेटिंगच पडत असतं. तर बघा एवढ्या गोष्टीचा लोड खूप स्वामी मूर्ती आर्टमध्ये सध्या आहे, त्यामुळं सर्वांचे कॉल रिसीव्ह करणं सुद्धा शक्य होत नाहीये, प्रत्येकाला मेसेजला रिप्लाय करणं शक्य होत नाहीये. त्यामुळे बघा तुमचाही वेळ वाचतोय, आमचाही वेळ वाचतोय. स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे. तर ह्या वेबसाईटवरून बघा अगदी तुम्ही गुगलला स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम टाकलं तर माझा आणि स्वामींचा पेजला सुरुवातीला सुंदरसा गोड फोटो येतो. त्याच्याखाली बघा आपल्या वेबसाईटवरती भरपूरसे प्रोडक्ट आपण दिलेले आहेत, त्याच्यावरती आपण अपलोड केलेले आहेत. तरी वेबसाईटवरती जर कोणते प्रोडक्ट नसतील तर ते तुम्ही व्हॉट्सअपवरती बुकिंग करू शकता. पण शक्यतो तुम्हाला जर आणि शिकावं लागेल ना कलियुगासोबत आपल्याला किंवा नवीन जनरेशन सोबत आपल्याला चालावं लागेल की नाही सांगा बरं. कलियुगामध्ये खूप काही गोष्टी वाईट घडतात, त्याच्यामध्ये आपण काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय. आणि तुम्हाला माहिती आहे का, चीनची टेक्नॉलॉजी, जपानची टेक्नॉलॉजी आपल्यापेक्षा कितीतरी वर्षांनी पुढे आहे. त्यामुळे मलाही वाटतं की माझी एक इच्छा असते की बघा जसं की मी या स्वामी मूर्ती आर्ट चालवते, स्वामी मूर्ती आर्टमध्ये बघा एका काळी म्हणजे नाही का खूप प्रॉब्लेम्स होते, शून्यातून विश्व निर्माण केले आम्ही नवरा बायकोनी. तर बघा स्वामी मूर्ती आर्ट म्हणजे खूप तुम्ही बघितलंय, अगदी दहा बायच्या दहाच्या रूममधनं आम्ही स्वामींची मूर्तीची मी पूजा करायचं, स्वामींना सजवायचं, त्यांना वस्त्र घालायचं आणि ते माझं स्टेटस बघून बऱ्याच ताईंना स्वामी सेवा करण्याची इच्छा निर्माण झाली. आज निमित्त मात्र मी आहे, पण माझी व्हिडिओ, माझी सेवा, माझी पूजा बघून सत्तर हजार प्लस स्वामी सेवेकरी आज घडलेत ह्या दोन तीन वर्षामध्ये बरं का. फक्त एवढ्या मूर्त्या सुद्धा आपल्याकडून गेल्यात. म्हणजे बघा चांग कलियुगामध्ये बघा अध्यात्म हा सगळ्यात चांगला आहे आणि देवाची उपासना, नामस्मरण सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण नामस्मरणामुळे बघा आपल्या शरीराची शुद्धी होते, आपल्यामध्ये एक सकारात्मकता येते, पॉझिटिव्हिटी येते आणि तुम्हाला सुद्धा गुरुपर्यंत पोहोचण्याचा एक सरळ साधा सोपा मार्ग मिळतो. तर बघा भरपूर ताई माझ्यामुळे सेवेत आल्या, छान सेवा करताय आणि कुंचन सेवा बघा त्याचे अनुभव सुद्धा बऱ्याचशाच ताईंना चांगले आहेत का, तर आहेत. आता ही साऊथची सेवा आहे, तुम्ही बघितलं चेन्नईचे सहपरिवार आपल्याकडे आले होते सेवा घेण्यासाठी. साऊथमध्ये फक्त कुंचन तांदळाने भरून रोज ठेवतात लक्ष्मीची सेवा किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, कारण तांदूळ माता म्हणजे लक्ष्मी माता आहे. पण ती सेवा मी माझ्या पद्धतीने बनवली आहे, चांदी वगैरे ही माझ्या पद्धतीने मी त्याच्यामध्ये टाकते. कारण मी असा विचार केला की एकाच सेवेमध्ये तुमचे सगळे स्वप्न, सगळे इच्छा किंवा सगळ्या सेवेचं फळ हे एका सेवेतून मिळावं, म्हणून ही सेवा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ही माझ्या चॅनलवर तुम्ही बघितली असेल. आज बऱ्याच ताई करतात, बऱ्याच लेडीज करतात किंवा सेल करतात, पण असे सुद्धा अनुभव आहेत. आता परवाच बघा एक ठाण्यावरून ताई आल्या होत्या, त्यांनी दुसरीकडून कुंचन घेतला होता, म्हणजे त्यांना अगोदर माहिती नव्हतं, पण त्या व्हिडिओ बघत बघत गेल्या आणि त्यांना माझे व्हिडिओ बघून खूप सकारात्मक पॉझिटिव्ह वाटलं आणि त्या म्हटले की ताई मी गेल्या सहा महिन्यापासून कुंचन सेवा करते, पण मला असा अनुभव किंवा मला तुमचे व्हिडिओ, तुमची सेवा बघून जसं पॉझिटिव्ह वाटतं तसं मला कधी फीलच नाही झालं. मग त्या तो कुंचन घेऊन आपल्याकडे आल्या होत्या आणि मला म्हणे की ताई तुम्ही दुसरा कुंचन तुमच्याकडला द्या, पूर्ण सेवा द्या, तुमच्या हातून पूजा केला कुंचन मला हवा आहे.
तर बघा, ताईंना आमच्या टीमने आमच्याकडला कुंचन दिला, त्यांनी सेवा केली आणि त्या दिवशी ताईंनी सांगितलं रात्री की ताई कसं असतं माहिती आहे का, एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये लक्ष्मी माता असते किंवा एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये पॉझिटिव्हिटी असते. जरी हजार दुकानामध्ये जरी त्या गोष्टी मिळत असतील पण तिथून अनुभव येतो की नाही हा खूप महत्त्वाची गोष्ट असते. कारण कसं एक विश्वास, एक श्रद्धा ही वेगळी असते. तर बघा, असं भरपूर होतं की कुंचन कुणी ॲमेझॉनवर बुक केलंय, फ्लिपकार्टवर केलंय आणि त्याचा अनुभवच नाही आला ताई, मिशोवरून काही नाही घेतलंय. तर आपल्याकडून तिने पुन्हा कुंचन सेवा घेतली, विधिवत केली आणि त्या सेवेची त्यांना खूप चांगले अनुभव आले. जसं की मला असं वाटतं की कोल्हापूर महालक्ष्मी प्रसन्न आहे म्हणून या सगळ्या गोष्टी घडतायत. ज्यांना माझ्या हातून मी सेवा दिली आजपर्यंत अनुभव आलाच नाही असं अजिबात झालेलं नाहीये. आणि बघा, सगळ्या कितीतरी लोकांचे दुःख दारिद्र्य दूर होत आहेत. आपण बघा खूप दवाखान्यात लाखोनी पैसा घालतो पण त्या आजारपणाचं निधन कधी कळत नाही किंवा त्या आजारातून आपण बरे होईल की नाही ह्याची गॅरंटी नसते. पण एखादी सेवा जर तुम्ही मंत्रोपचार करताय किंवा एखादी सेवा जर तुम्ही मंत्रोपचार करत आहात तर त्या मंत्राची पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता स्वतःमध्ये आपल्या सामील होते, समावेश होते आणि त्या सेवेचे खूप चांगले रिझल्ट आणि खूप चांगले अनुभव तुम्हाला येतात. आपलं कर्म तर चांगलं असणं खूपच महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे, पण त्यासोबत आपली सेवा, आपलं अध्यात्म किंवा आपलं नामस्मरण हे खूप गरजेचं आहे. दिवसातून बघा आपण रोज जेवण करतो, नाश्ता करतो, चांगले कपडे घालतो, चांगले दागिने घालतो, चांगले अलंकार घालतो, म्हणजे ह्या गोष्टी आपण परफेक्ट करतो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा डेली रुटीनमध्ये. तर मग देवाची सेवा सवडीनुसार, आवडीनुसार का करावी? सण असला की देवाला दिवा लावला, अगरबत्ती लावला, नैवेद्य दाखवला असं नाही. देवाचं आपल्या घरामध्ये स्थान तयार तेव्हाच होतं जेव्हा तुम्ही नित्य देवाला भजता, पूजा करता, देवाचा नित्य अभिषेक करता. देवाला तुम्ही देवापेक्षा आपल्या घरामधले एक सदस्य, जिवंत व्यक्ती समजा. तुम्हाला सुद्धा ते खूप चांगल्या प्रकारे प्रेम देतील, तुम्हाला सहकार्य करतील, प्रत्येक कामात तुमच्या ती तुम्हाला यश देतील, प्रत्येक वेळेस तुमच्या भोवती संरक्षण कवच म्हणून हे देवी देवता तुमच्यासाठी उभे राहतील. स्वामींच तर माझ्या घरामध्ये जिवंत अनुष्ठान आहे, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. गेल्या पाच वर्षापासून मी स्वामींची सेवा करते आणि स्वामी मूर्ती आठ हे एका रात्रीत उभं नाही राहिलेलं. कोणाची मदत, कोणाची सपोर्ट शिवाय फक्त स्वामींची सोबत, स्वामींची कृपा आणि स्वामींची साथ होती म्हणून आज एवढं मोठं स्वामी मूर्ती आठ उभं आहे की आज आमच्याकडे बघा सतरा लोक जॉब करतात आणि अकाउंटसाठी सुद्धा ताई आहेत, पॅकिंगसाठी आहेत, डिस्प्लेला बघा तुम्हाला सर्वांना पूजा साहित्य आमची मुलं दाखवतात, तुम्हाला मार्गदर्शन माहिती कर देतात. तर बघा स्वामींनी एवढ्या मोठ्या लोकांना रोजगाराची निर्मिती केली. निमित्त मात्र मी आहे, पण प्रत्येक कामासाठी स्वामींनी प्रत्येकाची निवड केलेली असते. स्वामी सेवेत मी आले ते स्वामींमुळेच आले. म्हणजे स्वामींनी स्वप्नात दृष्टांत दिला, माझ्या अपघातामध्ये स्वामींनी माझ्याकडून खूप सेवा करून घेतली आणि आज माझ्या माध्यमातून स्वामी सगळ्यांच्या घरोघरी जात आहेत. कसं असतं माहिती आहे का, हवा येते पण हवा जाणवत नाही, पण जाणवते पण ती दिसत नाही. तशा प्रकारे देवाचं संरक्षण कवच आपल्या अवतीभोवती संपूर्ण असतं. देव दिसत नाही पण देव जाणवायची गोष्ट आहे, देव फील करायची गोष्ट आहे आणि ती फिलिंग आणि देव आपल्यासोबत आहे की नाही हे जाणवतं. कधी कधी बघा आपल्याला अचानक अगरबत्तीचा वास येतो, अचानक चंदनाचा वास येतो किंवा एखाद्या सुगंधी फुलाचा आपल्याला सुवास किंवा सुगंध येतो, तेव्हा समजायचं की दैवी शक्ती आपल्यासोबत आहे, दैवी शक्ती आपल्यासोबत वास करते. आणि मी खूपदा ऐकलंय की ताई आमच्या शेजारी स्वामी सेवा करतात पण दरवाजा लावून स्वामी सेवा घडते, ह्याला स्वामी सेवेकरी म्हणत नाही. आपलं चांगलं झालंय ना तर दुसऱ्याचंही चांगलं व्हावं अशी वृत्ती असावी किंवा त्यालाही चांगलं मार्गदर्शन करा, त्यालाही चांगल्या मार्गामध्ये आणा, ह्याला स्वामी सेवा म्हणतात. तर बघा आज कितीतरी ताई मला भेटायला कुठून कुठून येतात, अगदी पहाटे सहा वाजल्यापासून माझ्या शॉपच्या बाहेर माझी वाट बघतात, पण प्रत्येकाला मला वेळ देणं शक्य होत नाही. कारण कसं आहे, माझ्याही पाठीमागं माझ्या संसाराचा गाडा आहे, संसार करायचा आहे, स्वयंपाक आला, मुलाचा टिफिन आला, हे सगळ्या गोष्टी करून मला शॉपपर्यंत पोचावं लागतं. त्यामुळे बघा सेवेला महत्त्व आहे. ज्यांनी ऑनलाईन सेवा घेतली त्यांना सुद्धा कुंचन सेवेचा अनुभव आलाय की नाही. आता परवा बघा नाशिकचे एक दादा आलते बरं का, त्यांचं काहीतरी एक फॅब्रिकेशन मोठं महाराष्ट्रामध्ये फॅब्रिकेशनचं त्यांचं दुकान आहे, म्हणजे सगळीकडे ते माल सप्लाय करतात बरं का. आणि त्यांच्या घरी सप्तशृंगी देवीचं स्थान म्हणजे प्राणप्रतिष्ठा त्यांनी केली, मोठं अनुष्ठान आहे त्यांच्या घरामध्ये सुद्धा. मग ते दादा बघा त्यांचा मुलगा बिल्डर आहे, म्हणजे पैशा पाण्याची कमी नाही, पण त्यांच्या मुलीचं लग्न जमत नव्हतं. तर त्यांच्या मिसेसनी बघा ताईंनी कुंचन सेवा घेतली, त्यांचं नाव काळे ताई आहे. कुंचन सेवेतून बघा त्यांना मनासारखं स्थळ मिळालं आणि त्यांच्या मुलीचं लग्न जमलं आणि ते अनुभवासोबत आपल्या शॉपला आले. खूप छान कविता सुद्धा त्यांनी केली, तुम्ही ऐकली असेल. आणि बघा असं म्हणजे पैशा पाण्यापेक्षा तुमची भक्ती किंवा देव जे काम करू शकतो ते पैसा तुमचा काम करू शकत नाही. त्यामुळे बघा पैसा हा दैनंदिन जीवनामध्ये आपल्या गरजे गरजेसाठी महत्त्वाचा आहे, पण पैशापेक्षा महत्त्वाची माणसं आणि पैशापेक्षा महत्त्वाचं आपलं अध्यात्म नामस्मरण आहे. कारण बघा आपण हॉटेलमध्ये गेलो, मॉलला गेलो की कधी कपडे घेताना किंवा स्वतःसाठी शॉपिंग खरेदी करताना कधीच पैशाचा विचार करत नाही, पण एखाद्या देवाची मूर्ती, देवाचं साहित्य घ्यायचं म्हटलं की त्यात भावतोल करतात किंवा नाही का स्वस्त असणारं घ्यायचं. का बरं? देवाने आपल्याला एवढं अनमोल शरीर दिलंय, अनमोल आपल्याला आयुष्य दिलंय, आपला श्वास सुद्धा आपल्याला देवाने एकदम एकदम फ्री दिलाय, त्याचा सुद्धा देव कधी पैसे शुल्क घेतो का आपल्याकडून? नाही घेत. मग देवाच्या भक्तीमध्येच पैशाचा आपण का विचार करतो? कधी कधी बघा माणसं पैशा पाण्यामध्ये प्रॉपर्टी, पैसा पाणी, धनदौलत हे बघतात, पण आपलं शरीर सुद्धा एका पैशापेक्षा कमी नाहीये, धनापेक्षा कमी नाही. आपल्या शरीराचा एखादा जरी पार्ट खराब झाला तरी त्याला लाखो रुपये खर्च करून सुद्धा तो रिपेअर होत नाही किंवा तो नवीन बसवता येत नाही, तो ओरिजिनल नसतो. त्यामुळे बघा आपली शरीर संपत्ती सुद्धा पैशापेक्षा कमी नाहीये, ती सुद्धा पैशापेक्षा खूप श्रेष्ठ आहे, धनापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि शरीर संपत्ती हे खूप मोठं धन आहे. आपला शरीर चांगलं असेल तर आपल्याला बघा खूप काही गोष्टी चांगल्या करता येतात किंवा शरीराने साथ दिली तरच आपण प्रगती करू शकतो. त्यामुळे बघा तुम्ही तुमच्या शरीराची पण योग्य वेळी नीटनेटकी काळजी घ्या, शरीराला सुद्धा जपा, तुमच्या शरीराला व्यायाम योगाची गरज आहे तो सुद्धा तुम्ही करत राहा. आणि रोज उठलं की बघा देवाचं नामस्मरण, अभिषेक सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात अगोदर तुम्ही करा. तर आता बघा हा श्रावण महिना चालू आहे.
बऱ्याच त्या आमच्या शॉपला येतात. तर आपल्याकडली बघा रुद्राक्ष अगरबत्ती तुम्हाला मी थोडक्यात दाखवते. रुद्राक्ष अगरबत्ती भरपूर ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. त्यासोबत बघू शकता हा सेवनचक्र ट्री आहे. हा सुद्धा श्रावण महिन्यात भरपूर ताईंनी स्वामी मूर्त्या डॉट कॉम ह्या वेबसाईटवरती हा सेवनचक्र ट्री आहे. आरोग्यासाठी चांगला आहे. सेवनचक्र आपल्या शरीरामधले इनबॅलन्स झालेले बॅलन्स करतं. तर हे सेवनचक्र ट्री सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्याला सेवनचक्र झाड म्हणू शकता. हे तुमच्या कुठेही म्हणजे लिव्हिंगमध्ये, बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये ठेवू शकता. त्याच बघा जास्त सेल झालेली अगरबत्ती श्रावणामध्ये मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही बघितलं रेकॉर्ड ब्रेक केलं होतं या अगरबत्तीने आणि आम्हाला अक्षरशः स्टॉकआउट सांगायची वेळ आली होती. तरी रुद्राक्ष अगरबत्ती आहे, बरोबर दीड तास चालते. आपल्याकडल्या अगरबत्त्या सगळ्या नॅचरल आहेत. आणि बघा ही अगरबत्ती बरोबर दीड तास चालते. तुम्ही एकच सिंगल स्टिक लावू शकता. भगवान महादेवांच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही ही देऊ शकता गुरुजींना, ते रोज लावतील या श्रावण महिन्यात. आणि तुम्ही आपल्या स्वामी मूर्त्या डॉट कॉम ह्या वेबसाईटवरती ऑर्डर करा, कारण मेसेजला रिप्लाय मिळायला वेळ लागेल, कॉल उचलाय रिसीव्ह करायला वेळ लागेल, पण वेबसाईटवरती अगदी तुम्ही खूप कमी वेळामध्ये सगळे प्रोडक्ट परचेस करू शकता आमच्या स्वामी मूर्त्या डॉट कॉम. तर ही अगरबत्ती बरोबर दीड तास चालते. रुद्राक्ष अगरबत्ती लावून तुम्ही सेवा करा. मी सुद्धा लावली आणि आज बघा खूप छान आणि प्रसन्न वाटतंय, कारण आज श्रावणातला सोमवार पण आहे आणि खूप म्हणजे घरामध्ये बघा महामृत्युंजय मंत्राचं पठण करू शकता, ओम नमः शिवाय मंत्र म्हणू शकता, भगवान महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही बेलपत्र वाहत सुद्धा मंत्रोच्चार करू शकता. तर आज खूप छान सेवा झालेली आहे, पूजा झालेली आहे. आणि हो, कुंचन सेवेचे अनुभव बरेच दादा ताई माझ्या शॉपला येऊन सांगतायत, पण कुंचन सेवेचे अनुभव ज्यांना ज्यांना आलंय, ज्यांची कामं झाली आहेत त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला सुद्धा कुंचन सेवेचा लाभ झाला की नाही, कुंचन सेवेतून तुमची प्रगती झाली की नाही. आणि ही सेवा बघा मी माझ्या हातून पूजाविधी करून सर्वांना देते आणि ही सेवा साऊथला वेगळ्या प्रकारे करतात, पण महाराष्ट्रामध्ये ही सेवा पहिल्यांदा मी आणली आणि ती मी माझ्या पद्धतीने करते. आज माझी सेवा खूप जण कॉपी करतात, तुम्ही बघत असाल, पण जे ओरिजिनल असतं ते ओरिजिनलच असतं आणि तुम्हाला त्यातून अनुभव सुद्धा येणं गरजेचं असतं. अगदी चेन्नई, तमिळनाडू आणि आफ्रिका, चेन्नई, त्याचबरोबर बघू शकता अमेरिकेपर्यंत, यू एसपर्यंत ही सेवा पोहोचली आहे आणि सगळ्यांना त्या सेवेचा खूप चांगला अनुभव आलाय. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींचरणी, माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही सुद्धा ही सेवा करा आणि या सेवेचे अनुभव तुम्ही सुद्धा मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. ज्यांना अनुभव आलाय त्यांनी ह्या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी कमेंट करून सांगायचं आहे. मला पण बघायचं की किती ताईंना ह्या सेवेचा, धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अनुभव आलाय. आणि आपल्या बघा शॉपला सुद्धा तुम्ही येऊ शकता, व्हिजिट करू शकता. अगदी पूजाविधी करून ठेवले. अजून एक गोष्ट आहे, काय होतं माहितीये का, दिवसातून एक दोनशे तीनशे ताई माझ्या शॉपला व्हिजिट करतात. प्रत्येकाला मला मार्गदर्शन माहिती देणं शक्य नाही. प्रत्येक गोष्टीवरती मी माझा वेळ देऊन व्हिडिओ करते आणि आपल्याकडे माहिती मार्गदर्शनासाठी खास आपण तिथं माणसं ठेवलेली आहेत, जसं की आमची मुलं आहेत, ओंकार वगैरे किंवा तेजस आहे, आमच्याकडे स्टाफ आहे, तो तुम्हाला मार्गदर्शन करू, त्यांच्याकडून पूर्ण तुम्ही माहिती घेऊन तुम्ही पूजा साहित्य परचेस करू शकता. तुम्ही व्हिडिओ सुद्धा बघता, पण काय होतं त्यांना पण माहिती विचारता, परत तीच माहिती मला विचारता, कारण कसं आहे प्रत्येकाला एवढा वेळ देणं शक्य नाहीये. त्यामुळे बघा आमची टीम तुम्हाला पूर्ण सपोर्ट करते, पूर्ण माहिती देते, तुम्ही ती माहिती घ्या आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये पूजा सुरू करा. गुरुवार, शुक्रवार आणि पौर्णिमा आणि मंगळवार तुम्ही कुंचन सेवा करू शकता, अगदी गुरुवारी सुद्धा करू शकता बरं का स्वामींच्या वारा दिवशी. तर बघा कुंचन सेवा केल्यानंतर आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता नांदते आणि माता लक्ष्मीची कृपा राहते. आणि कसं असतं माहिती आहे का, एखाद्या इच्छेसाठी आपण ती सेवा चालू करतो, इच्छा पूर्ण झाली की ती सेवा बंद करतो, असं करू नका. कारण कसं आहे आपल्याला बघा आपल्या घरामधली एखादी व्यक्ती जरी गावी गेली किंवा आपल्या शेजारी जर एखादी व्यक्ती सुट्टीला गेली तरी आपल्याला करमत नाही, अरे कधी येणार कधी दिसणार असं वाटतं की नाही. म्हणजे माणसाला माणसाचा जसा लळा लागतो तसं देवांना सुद्धा आपल्या सेवेचा लळा किंवा आपल्या सेवेची आवड गोडी निर्माण होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही छान सेवा तुमच्या घरामध्ये करा आणि तुम्ही सुद्धा ह्या सेवेचा अनुभव लवकरात लवकर मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा तुम्हाला श्रावण सोमवारच्या स्वामीमय शुभेच्छा. आणि स्वामी मूर्त्या डॉट कॉम आपली गुगलला वेबसाईट आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्हाला जे पूजा साहित्य हवं, गजांत लक्ष्मी हवी, स्वामींची मूर्ती, भरपूरसे पूजा साहित्य आपल्या वेबसाईटवरती आम्ही अपलोड केलेलं आहे. तुम्ही तिथं जा, तिथून सुद्धा परचेस करा आणि तुम्ही सुद्धा छान सेवा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.